नमस्कार मैत्रिणींनो, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता सगळ्यांचा मोठा प्रश्न की लाडक्या बहिणीचे पैसे तीन महिने झालं अजूनही आलेले नाही आहेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या ज्या अपात्र नाही आहेत, पात्र आहेत, पण त्यांना अजूनही जून महिन्यापासूनचे पैसे मिळालेले नाहीत. तर आता एक नवीन जी आर आलेला आहे आणि त्यामध्ये सांगितलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणी पात्र आहेत पण त्यांना अजून पैसे आलेले नाहीत त्यांनी ई के वाय सी करायची आहे. तर ती ई के वाय सी करताना मला अशा भरपूर बहिणी भेटल्या की त्यांचा फॉर्म भरताना चूक झालेली आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांना ई के वाय सी करायची आहे त्या ई के वाय सीमध्ये काही प्रश्नांची तुम्हाला ॲन्सर द्यायचे आहेत की ती तुम्ही चुक चुकीची देत आहे, त्यामुळे जर तुमचा फॉर्म चुकला तर तुम्ही पुन्हा एकदा अपात्र होऊ शकता. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्याच्यातला पहिला प्रश्न असा आहे की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, कार्यकारी मंडळ, भारत सरकार आणि राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत किंवा सेवानिवृत्त नंतर सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. इथं काय लिहिले बघा, घेत नाहीत असं लिहिले आणि भरपूर साऱ्या मैत्रिणींनी याचं ॲन्सर नाही म्हणून लिहिले, तर ते चुकीचं आहे. हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की खूप जण कन्फ्यूज होत आहेत या क्वेश्चनमध्ये. तर ह्याचं ॲन्सर आपल्याला होय म्हणून लिहायचं आहे. खूप कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे हा, म्हणून बऱ्याच जणांनी इथं नाही लिहिले, पण तुम्ही नाही लिहू नका, येतं होय असं ॲन्सर करायचं आहे. दुसरा प्रश्न असा आहे की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. तर याचं उत्तर देतानाही तुम्हाला होय हा ऑप्शन निवडायचा आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्या रेशन कार्डवरती सरकारनं सांगितल्याप्रमाणे एका रेशन कार्डवरती दोनच महिला या लाभ घेऊ शकतात आणि दोनच महिला ह्या पात्र राहतील. जर तीन महिला जर कार्डवरती असतील तर तिसरी महिला ही अपात्र असेल. पण जर तुमच्या रेशन कार्डवरती तीन महिला असतील आणि तिघीही लाभ घेत असतील तर त्यांनी नाही असं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि जर दोनच महिला लाभ घेत असतील तर इथं होय असाच ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही एकत्र कुटुंबात असाल पण तुमची रेशन कार्ड ही वेगळी असतील आणि एका रेशन कार्डवरती दोन नावं असतील आणि दुसऱ्या रेशन कार्डवरती एक नाव असेल तर त्या दोघींनीही होय हाच ऑप्शन निवडायचा आहे. या सोप्या सोप्या चुका तुम्ही करू नका, कारण यामुळे खूप जे अर्ज आहेत ते अपात्र होण्याची शक्यता आहे आणि पुन्हा एकदा आपल्या लाडक्या बहिणीचा लाभ हा बंद होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरा आणि ई के वाय सी करा, तुमचा लाभ नक्कीच चालू राहील. धन्यवाद.